जय गोमाता शेतकरी मित्रांनो. तर आज आपण दहा देशी गाई घे- विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये नऊ आ- आठ साहिवाल, एक झेड ब्लॅक कपिला आणि एक राठी अशा दहा साहिवाल आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तर यांचं संपूर्ण तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. इकडं बरं, पूर्ण संपूर्ण आणि एकदम डबल एक्सेल म्हणजे एकदम हेवी बॉडी स्ट्रक्चर मध्ये एकदम मोठ्या गाई आहेत या सगळ्या गाई. चौदा पंधरा लिटर प्लस दुधाच्या गाई आहेत आज विक्रीसाठी. तर जर कोणी शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी देणारा एकमेव फार्म आम्हीच म्हणजे चार गेल्या चार वर्षापूर्वी चालू केला होता. तर माझी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी आहे गायींची. तर भाडं तोडं सगळे सगळा खर्च माझा असतो, म्हणजे अं, त्यामध्ये मी पोहोच करतो म्हणजे. तर आपण आता प्रत्येक गायीची डिटेल घेणार आहोत यामध्ये. तर यामध्ये पाहू शकतात, ही तुम्ही माझ्या एक नंबरला ही पाहू शकतात, प्युअर साहिवालमध्ये झेड ब्लॅक कपिला, शि- प- नाकाच्या शेंड्यापासून तर पा शेपटीच्या शेंड्यापर्यंत पूर्ण संपूर्ण आता काळी गाय, एकदम झेड ब्लॅक कपिला. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. तर ही सहा ते सात महिन्याची आता गाभण आहे आणि दुसऱ्या व्यताची आहे. हिची आपण किंमत सत्तर हजार रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत आपण. तर म्हणजे फक्त आपल्या फार्ममध्ये एवढी एकच हेवी गाय राहणार आहे. त्यानंतर सर्व गाई सर्व गाई काही आपल्या एकदम अं, एकदम दहा हजार रुपयांनी किमती कमी अं, झालेल्या असून त्या किमतीमध्ये आपल्याला गाई भेटणार आहे. तर त्यामध्ये आपण पाहू शकतात आता दोन नंबरची प्युअर साहिवाल, प्युअर साहिवाल पाहू शकता तुम्ही. हे पहा, एकदम बॉडी स्ट्रक्चर एकदम हेवी आणि अं, सात ते आठ महिन्याची गाभण आहे. एकदम शांत स्वभावाची अशी गाय. दुसऱ्या व्यताची कारवडी, एकदम शांत. ही पण आपण एक बासष्ट हजार रुपये अशी हिची किंमत ठेवलेली आहे. ही पण आपल्याकडे फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही जरी कोणा शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तरी तुम्ही फा हे करू शकता. दुसऱ्या व्यताला कमीत कमी चौदा पंधरा लिटर दूध देणारी दूध कॅपॅसिटीची गाय असून. त्यानंतर ही तीन नंबरची पाहू शकतात तुम्ही. हिच्यापेक्षा म्हणजे आमच्या फार्म मधली ही एक आणि एक लास्टला एक अशी गाय बांधलेली आहे. दोन एकदम हेवी गाय आहे. तीन नंबरची गाय प्युअर साहिवाल मध्ये आणि अं, श्यामा कलर, श्यामा कलर साहिवाल आहे. हे पाहू शकतात बॉडी बिडी एकदम म्हणजे आता पण माझ्या माझी सहा फूट हाईट आहे तर साडेचार फूट हाईटीची आणि एकदम हेवी अशी गाय आहे. ही पण एक दुसऱ्या वेताला आहे, सात साडेसात महिन्याची ही पण गाभण आहे. ही पण आपण आता विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची पण एक बासष्ट हजार रुपये अशी किंमत राहील. त्यानंतर तरी चार नंबरची आपण ही गाय पाहू शकतात. फक्त दोन दात आहे, म्हणजे जेमतेम अडीच वर्षाची गाय आहे आणि आता सात महिन्याची गाभण आहे. एकदम क्वालिटीमध्ये एकदम प्युअर आहे. हिची किंमत फक्त आपण पन्नास हजार रुपयामध्ये ही गाय देणार आहोत फार्मवर. फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपयात गाय देणार आहोत आपण. ते- ही सात साडेसात महिन्याची पहिल्याच वेताला जेमतेम दहा लिटर दूध देणे या क्वालिटीची गाय आहे. तर आपण त्यानंतर पुढली पाहू शकतात.
च्या पाच नंबरची प्युअर साहिवालमध्ये ही पण हे पाहू शकतात, बॉडी, तोंडाचा आकार आणि एकदम हेवी अशी सात साडेसात महिन्याची ही पण गाभण आहे. हिची आपण एक साठ हजार रुपये अशी किंमत आपण डिमांड करीत आहोत. तर ही पण एक चौदा पंधरा लिटर दूध देण्या दूध कॅपॅसिटीची गाय आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. या गायीमध्ये संपूर्ण गायीमध्ये तुम्हाला सडाची आणि गाभण्याची शं शंभर टक्के गॅरंटी राहील. या दोन गोष्टीमध्ये आपण गाई विक्री करतो. तर आपण सडाच्या आणि गाभण्याच्या बोलीत या दोन गोष्टीमध्ये आपण या सर्व संपूर्णतः गाई विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहे. जर शेतकऱ्यांनी आपल्या दारातून गाई खरेदी केल्याच्या नंतर सात ते आठ दिवसामध्ये सगळ्या गोष्टी चेक करून परत आम्हाला सांगितलं पाहिजे. सात आठ दिवसानंतर कोणत्याही गोष्टीची आमची जबाबदारी राहणार नाही. तर त्यानंतर ही जी आपण तीन पाच सहा नंबरची गाय पाहतात, प्युअर राठीमध्ये गाय हे पाहू शकतात. राठीमध्ये कशी समजायची आपण, तर राठीमध्ये ही जी नाभी असते, नाभीचा आकार असा लंबुलता असतो आणि कलर असा टिपक्या टिपक्याचा कलर येतो म्हणजे राठीचा, आणि खांदा कमी येतो. ही पण दुसऱ्या वेताची प्युअर राठी, हिची पण आपण पंचावन्न हजार रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर ही पाहू शकतात, चारच दात साहिवाल आहे ही. ही पण आपण एक आता सध्याच्याला म्हणजे आता सातव्या आठव्या महिन्यामध्ये गाभण आहे ही पण, आणि दुसऱ्या व्याताची आहे. एकदम शांत स्वभावाची अशी बा, एकदम शांत अशी गाय आहे. तर ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची पण एक पन्नास हजार रुपये अशी किंमत आपण डिमांड करीत आहोत. तर या त्यानंतर ही सहा आठ नंबरची गाय तुम्ही आमची पाहू शकता. ते तुम्हाला मी जे बोललो एक श्यामा कलरची साहिवाल आणि एक ह्या दोन गाई हे पाहू शकतात. बॉडीमध्ये कसं एकदम हेवी, एकदम मोठ्या गाई असे हे पहा, एकदम अशा मोठ्या बॉडी स्ट्रक्चर मध्ये गाई आहे त्या. तर ह्या दोन्ही पण एक सात सात महिन्याच्या गाभण आहे. यांचे जो दोन्हींच्या आपण एक साठ साठ हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. आणि दोन्ही गाई विशेष म्हणजे एक शेतकरी घेत असेल तर त्यांना एक लाख दहा हजार रुपयामध्ये या दोन्ही गाई देणार आहोत आपण. या दोन्ही पण एकदम गाभण आणि साडाच्या बोलीमध्ये आपण या विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. त्यानंतर अजून एक आपली गाय आता इथं गाय झाली, इथं जागा नसल्यामुळे बांधायला आम्ही एक आतमध्ये एक गाय बांधलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवत आहे आता, म्हणजे ठेवलो होतो आम्ही. आणि ही पण एक सातव्या आठव्या महिन्यात गाभण आहे ही पण गाय. ही पण आता दुसऱ्या व्याताची आहे, प्युअर साहिवालमध्ये. हे पाहू शकतात साहिवालचे लक्षणं आणि एकदम हेवी बॉडी स्ट्रक्चर मध्ये गाय आहे. ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची पण किंमत आपण एक साठ हजार रुपये अशी किंमत हिची पण डिमांड करीत आहोत. तर मग जेमतेम आता जर तुम्ही म्हणता ना दरवेळेस किमती कशा इतक्या कशा महाग व्हावा त्या तुमच्या गायींच्या, बाबा दरवेळेस किमती हाय किमतीच्या गाय असतात. कारण की आपण ज्या गायी आणतो ह्या गायी व्यायला झाल्याच्या नंतर सत्तर ऐंशी हजार रुपयाला गाय तिथं जागेवर भेटते. अशा गायी आम्हाला पण पंधरा हजार रुपये एका गाईला भाडं पडतं जेमतेम, म्हणजे एक लाख दहा हजाराच्या आजूबाजू आपल्याला भाडं लागतं एका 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 गाडीला. तर मग त्या भाडं थोडं सगळं ॲड करून तिथलं कमिशन, आमचं कमिशन सगळं काही पकडून ह्या गायींच्या किमती आपण ॲड करून याच्यात निगोशिएबल किंमत राहते. म्हणजे आम्ही जरी पासष्ट हजार रुपये एखाद्या गाईची किंमत सांगितली किंवा साठ हजार सांगितली तर याच्यात पण थोडाफार मान सन्मान होतो. ह्या हिशोबाने सगळ्या काही किमती सांगितलेल्या असतात गायींच्या.
तर अशा प्रकारे आमच्या दहा गाई तुम्हाला आज मी दाखवलेल्या आहेत. तर दहा देशी गोवंश अजून पण बाकी आहेत, पण बाकीचे दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार. त्यामध्ये अं, थारपारकर आहे, गिर आहे, राठी आहे आणि अजून ब्लॅक कपिल आहे, अजून एक शिंगावल्या आहेत त्या, त्यांचा आपण नंतर दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. तर ह्या गायींचे जे तुम्हाला दहा गायींचा व्हिडिओ बनवलेला आहे, जर बल्कमध्ये एखादा एकच जर शेतकरी कोणी गाई घेणार असेल तर त्याच्यासाठी यांच्या ऑफरमध्ये आपण गाई देणार आहोत. आणि ती विशेष म्हणजे याच्यात असं म्हणलं म्हणतात कमेंटमध्ये बरेचसे जण बोलतात की किमती खूप जास्त आहेत, हरियाणा पंजाबमध्ये जाऊन तिथं गाई याच्यापेक्षा स्वस्त मिळतात. दादा हो, मी चार वर्षापासून या गायींचं काम करतोय. आता कुठं आमचं लिंक लागली म्हणजे चांगल्या गायींच्या. आता याच्या आधी आम्ही आणल्या गाई, पण अं, दहा गाई मागं आमच्या दोन गाई खराब निघायच्या कंप्लीट. तर म्हणजे ती सारी बराबरीच होत होती. पण एक आपला जे काय हौशेला मोल नसतं आणि नाद केला तर वाया नाही गेला पाहिजे, या प- पद्धतीनं आपण काम चालू केलं होतं. तर रिस्पॉन्स पण खूप काही चांगला भेटला आणि ज्या गाई खाली निघल्या त्या पण शेतकरी लो मित्रांनी म्हणजे जास्त तोटा न होता एक दो- पाच दहा हजार रुपयाच्या तोट्याखाली काही बरे- बरेचसे शेतकरी आपल्याकडून गाई घेऊन गेलेत आणि त्यांनी त्या गाभण करून नंतर हे केल्यात. म्हणजे अं, आता त्यांच्याकडे गाई तयार झाल्यात म्हणजे मोठ्याल्या. तर अशा प्रकारे आता कशा सर्व काही गॅरंटेड गाई आहेत. आज तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल इतक्याला मोठ्याल्या आणि एवढ्याला गाई आजपर्यंत आपण आणल्या नव्हत्या. म्हणजे पहिल्या शूट एवढ्याला हेवी गाय आणि मोठ्याला गाई आणल्यात. तर जर अशा कोणाला देशी गोवंश खरेदी करायचा असेल तर खाली जे नंबर चालू आहे याच्यावर संपर्क करून अवश्य आमच्या एकदा फार्मला भेट द्या किंवा ऑनलाईन घर बसल्या बसल्या तुम्हाला जर गाई गाई पाहिजे असेल तर घर बसल्या बसल्या व्हिडिओवर व्हिडिओ कॉलवर पाहून गाई खरेदी करू शकतात आणि एक देशी गोवंश आपल्या दारामध्ये पाळू शकतात. तर जरा आमचा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.